नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण हिरव्या वाटणातील तिखट शंकरपाळी बनवणार आहे. तर या ठिकाणी मी अगदी बारीक सारीक गोष्टी स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या आहेत, त्यामुळे शंकरपाळी तेलकट न होता अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत होते. तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात बारीक कट केलेली मुठभर कोथिंबीर घेतली. त्याचप्रमाणे 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतले. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालता बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळण्यासाठी परात घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कणिक परातीला चिटकणार नाही. तर ही टीप मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कारण तेल लावल्यामुळे परातीला जराही कणिक चिटकत नाही, त्यामुळे लगेचच कणिक मळून तयार होते. तर परातीला तेल लावून झालं. आता परातीमध्ये 2 कप मैदा घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात म्हटले तर साधारण 250 ग्रॅम पाव किलो इतका मैदा घेतलेला आहे. त्यानंतर पिठामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तसेच 1 चमचा ओवा अशा प्रकारे हातावर चोळून घालायचा आहे किंवा ओवा तुम्ही बारीक कुटून घातला तरीही चालेल. ओवा घातला. आता चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य पिठामध्ये घालून झाल्यानंतर शेवटी आपल्याला 1 पळी कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं आहे, कारण तेलाचं किंवा तुपाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत व्हायला मदत होते. त्याच्यानंतर सुरुवातीला तेल गरम आहे तोपर्यंत उलथानाच्या मदतीने अशा प्रकारे मिक्स करून घ्या. थोडंसं मिश्रण थंड झालं की आपल्याला हाताच्या मदतीने सर्व मिश्रणाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल मिश्रणाला व्यवस्थित लागले आहे का ओळखण्यासाठी असा पिठाचा गोळा बनवून घ्या. जर असा गोळा बनत असेल तर मिश्रणाला व्यवस्थित तेल लागलेलं आहे. तेल लावून झालं. आता मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. जर शंकरपाळी आपल्याला खूप लेयर्सवाली पाहिजे असेल तर कणिक आपल्याला घट्टच मळून घेतली पाहिजे. तर कणिक मळून झालेली आहे. आता 10 मिनिट कणिक भिजण्यासाठी ठेवूया.
तर या ठिकाणी 10 मिनिट झालेले आहेत, कणिक छान भिजलेली आहे. तर कणिक जास्त वेळ भिजत ठेवू नका, नाहीतर कणिक पातळ होऊ शकते. त्यामुळे कणिक शक्यतो 9 ते 10 मिनिट भिजवून घ्या. यानंतर कणिक आपल्याला व्यवस्थित मर्दून मळून घ्यायची आहे. तर कणिक व्यवस्थित मळून झाल्यानंतर याचे मध्यम आकाराचे 3 गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी गोळे मध्यम आकाराचे बनवून घ्या, जास्त मोठे करू नका, नाहीतर चपाती आपली खूप जाड होईल. तर या ठिकाणी 3 गोळे बनवून झाले, त्यातील एक गोळा लाटून घेऊया आणि बाकीचे 2 गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. थोडंसं कोरडं पीठ पोळपाटावर घेतलं. आता याची होता होईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता इतपत पातळ चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला लेयरवाली शंकरपाळी बनवायची आहे म्हटल्यानंतर याची घडी पाडावी लागेल. त्यासाठी चपातीवर थोडंसं तेल घालायचं, त्याच्यानंतर चिमूटभर कोरडं पीठ टाकायचं आहे. या दोन गोष्टी आपल्याला व्यवस्थित चपातीला लावून घ्यायच्या आहेत. यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चपातीच्या 2 घड्या करायच्या आहेत. 2 घड्या केल्यानंतर आपल्याला सेम पहिली प्रोसेस करायची आहे. थोडंसं तेल आणि चिमूटभर पीठ आपल्याला घडीवर टाकायचं आहे. यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसरी घडी करून घ्या. तर या ठिकाणी चौकोनी घडी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला ही चौकोनी घडी थोडीशी लाटून घ्यायची आहे. तर गोल न लाटता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आयताकृती लाटून घ्या. तर बघा चपाती आयताकृती लाटून झाली. आता यावर सेम प्रोसेसने थोडंसं तेल आणि कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. तेल आणि पीठ लावून झाल्यानंतर याची एक घडी बनवून घ्या. घडी बनवून झाली. आता थोडंसं हलक्या हाताने पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर याचे 2 भाग बनवून घ्या, म्हणजे कट करायला सोपं जाईल. कट केल्यानंतर बघू शकता आतमध्ये खूप साऱ्या लेयर्स तयार झालेल्या आहेत, बघू शकता. आता याच्या छोट्या छोट्या शंकरपाळ्या कट करून घेऊया. कट केल्यानंतर बघू शकता कितपत लेयर्स आलेले आहेत. आता या शंकरपाळ्या ताटात काढून घेऊया.
तर राहिलेल्या शंकरपाळ्या आपण सेम प्रोसेसने कट करून घेऊया. तर या ठिकाणी सगळ्या शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत, बघू शकता काय मस्त लेयर्स आलेले आहेत. आता लगेचच शंकरपाळ्या तळून घेऊया. तर या ठिकाणी तेल मी मध्यम गरम केलेलं आहे, एकदा चेक करूया. तर पिठाची एक गोळी तेलात टाकायची, न करपता तळून वरती आली की तेल आपलं मध्यम कडक तापलेलं आहे आणि जर पिठाची गोळी करपली तर तेल आपलं जास्त तापलेलं आहे. तर बघू शकता पिठाची गोळी न करपता वरती आलेली आहे, म्हणजे तेल आपलं तळणीसाठी तयार आहे. आता लगेचच शंकरपाळ्या तळून घेऊया. तर शंकरपाळी तळताना तेलात जास्त गर्दी करू नका. 9 ते 10 शंकरपाळ्या एका वेळेस तळून घ्या, म्हणजे त्या व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शंकरपाळ्या तळताना गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून शंकरपाळ्यांना खूप साऱ्या लेयर्स येतील. तर तेलाचे थोडेसे बुडबुडे कमी झालेले आहेत, शंकरपाळ्या हलवून घेऊया. तर या शंकरपाळ्या तळायला मला मध्यम आचेवर साधारण 6 ते 7 मिनिट लागलेले आहेत. तर बघू शकता शंकरपाळ्याची पहिली बॅच तळून झालेली आहे, खूप छान लेयर्स आलेले आहेत. आता काढून घेऊया. आता बाकीच्या शंकरपाळ्या आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर या ठिकाणी सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. जर तुम्हाला खाऱ्या शंकरपाळ्या बनवायच्या असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. तर या तिखट शंकरपाळ्यातील एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे, चवीलाही खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर या दिवाळी फराळामध्ये ही हिरव्या वाटणातील तिखट शंकरपाळी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.